काय पाहिजे?
मग अहो मी तुमच्या सोबत आहे.
बॅलन्स, आपली लाईफ बॅलन्स आहे दोघांची.
अहो मी तुमच्या सोबत आहे म्हणून तुम्हाला नजर लागत नाही हो पुरींची.
शंभर टक्के.
पुरींची तुम्हाला नजर लागत नाही.
नाही, तुम्ही येऊ नका मग. लागली पाहिजे नजर मला.
<laughs> लागली पाहिजे आयुष्यभर. बघितलं का? आज अवघड आहे, हे चुकीचं आहे राव.
मग काय, काय नजर नजर लागे ना मग.
म्हणजे येऊ नका सर. म्हणजे तुम्ही मैत्रीत हे शैलेशांना तुम्हाला जेव्हा त्या मॅडम म्हटल्या की तुम्ही आम्ही फक्त व्हिडिओ तुमच्यासाठी बघतो की तुम्ही आज कुठल्या टॉयलेट सीटवर बसलाय, कुठलं कमोड आहे, कुठल्या कंपनीचं आहे, तर तुम्हाला कसं वाटलं?
नाही, कमोड ॲक्च्युली काय माहिती आहे का, ते महत्त्वाचं स्थान आहे.
हा
त्याला लोक चुकीच्या हेतूने बघतात खरं, पण ती दिशा एकदम मस्त आहे.
हा
तिथं जेव्हा मी बसतो तेव्हा आमच्या व्हिडिओला मिळते रीच जास्त.
हा. अरे वा वा.
तेवढं एकमेव हेतू आहे माझा की आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत गेला पाहिजे. आणि त्या मॅडम ज्या बोलत होत्या आपल्याला, त्या हसल्या भरपूर त्या माझ्या पोजमुळं.
हा हा.
तर अशा अनेक मॅडम हसल्या पाहिजेत म्हणून मी तिथं बसतो. त्याचं एकमेव रिझन आहे.
मॅडमच असले. अच्छा
बाकी काय, तुम्हाला जे समजा ते समजा, अजून काय.
अच्छा. पण तुम्हाला आवडलं का तुमची तारीफ केली की तुम्ही फार सुंदर दिसताय वगैरे असं?
मला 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 भयानक आवडतं. मला बायका म्हणजे पोरी किंवा असं काही कौतुक केले की चांगलं वाटतंच की आता काय, सगळ्यांनाच चांगलं वाटतं त्याला काय.
हा. आयो बरोबर आहे, सगळ्यांनाच आवडतं. अं, माझ्या नशिबी ती येत नाही काय, टाकल्या म्हणतात मला सगळे.
आणि माझं माझ्यावरती प्रेम केलं म्हणजे तुमच्यावरती केलं, तुमच्यावरती केलं
आता नाही हो, तुमच्यावर केलं म्हणजे तुमच्यावरच असतंय ते, घास थोडी आहे.
नाही. आता तसं समजा काय काय
<laughs> ते आपण प्रेम शेअर करू शकत नाही हो, आहे की नाही?
नाही, प्रेम शेअर नको करायला, गडबड गडबड पाहिजे नाही.
हा खरंच ते त्यामुळं ते म्हणजे मी वाट पाहतो.
पण बाथरूम बाथरूमवरती बसलं पाहिजे आणि जॅगवारचं आहे ते बाथरूम, त्याच्यामुळं मला आवडतं ते पर्सनली.
हा. अच्छा, तुमचा आवडता ब्रँड आहे जॅगवार.
त्यामुळं सगळेजण बसा. आवडता ब्रँड आहे जॅगवार.
मग तुमच्या भविष्यात काय जॅगवार घ्यायची प्लॅन आहे का गाडी?
जॅगवार त्याच्यामुळेच ते तेच माझी सुरुवात आहे, ती ती सुरुवातच आहे.
अच्छा, ती सुरुवात आहे म्हणून तुम्ही जॅगवारवर बसता.
सध्या ह्या जॅगवार वरती बसले ते
बसता बसता त्या जॅगवारवर बसायचं.
पुढं त्या जॅगवारवरती बसायचं आहे आणि त्या जॅगवारवरती बसल्यानंतर मग आपल्याला हिरो हिरोईन आपल्याला मेसेज करतील.
मग ते कार वरती बसण्याचा प्रयत्न.
हो
हिरोईन
अच्छा.
हो.
तर मॅडम करताय
अहो एका रील स्टारनं आपल्याला परवा मेसेज केला.
काय सांग
हा, मी गिरीशला आणि ती गिरीशच्या आवडती रील स्टार निघाली.
ही
मी काय म्हणतो, लोक आपल्याला का बघतील आहे की नाही? म्हणजे बघा ना, एक काळं तोंड, काळा कुळकुळीत चेहरा, वरती टक्कल पडलंय, म्हणजे चंद्र माझ्या आतमध्येच आहे असं मला वाटतं कधी कधी.
वेगळं काय माहिती का, दिवस आहे तर रात्र आहे, काळा कुळकुळी इकडे गोरा आहे, केस केस नाही तिथं केस आहेत, अजून काय पाहिजे?
हा हा बरोबर बरोबर. मग अहो मी तुमच्या सोबत आहे.
बॅलन्स, आपली लाईफ बॅलन्स आहे दोघांची.
अहो मी तुमच्या सोबत आहे म्हणून तुम्हाला नजर लागत नाही हो पुरींची.
शंभर टक्के.
पुरींची तुम्हाला नजर लागत नाही.
नाही, तुम्ही येऊ नका मग, लागली पाहिजे नजर मला.
<laughs> लागली पाहिजे आयुष्यभर. बघितलं का? आज अवघड आहे, हे चुकीचं आहे राव.
मग काय, काय नजर नजर लागे ना मग.
म्हणजे येऊ नका सर. म्हणजे तुम्ही मैत्रीत हे करताय राव.
नाही, येऊ नका म्हणजे काय,
हा
नजर लागू देऊ, नजर
नजर लागू दे म्हणतो
अच्छा, नजर लागू द्या तुम्हाला पोरींची.
लागू दे.
अच्छा, म्हणजे मी लांब लांब राहत जाईल, पण मग मला कधी लागायची नजर ना?
असं म्हणतो. बाकी मग मी बाजूला होतो.
आता तुम्ही असल्यावरती उलट काय आता तुमच्याकडे बघताय जास्त.
मग तुमच्यासोबत गिरीशला घेऊन फिरा,
हा, तुम्हाला तुम्हालाच फोन येतात जास्त. नाही, माझ्यासोबत गिरीशला माझ्यासोबत गिरीशला घेऊन जर मी फिरलो तर दोघांनाही बघायची नाही तो.
तुमच्यासोबत गिरीशला घेऊन फिरा, गिरीशला घेऊन फिरा.
ती म्हणते कुठून आले आधी मानव, फक्त यांनी कपडे चांगले घातल्यात. हे ते अंधारात आम्ही आपण अंधारात दिसतही नाही, आहे की नाही रे? ना
में मेंटॉस खावं लागते त्यासाठी.
काय झालं
मेंटॉस ई करावं लागतं आहे की नाही?
मेंटॉस, दिमाग की बत्ती जला दे.
दिमाग की बत्ती ज्याला दे ई करून दात.
नाही खरं
हा खरं तर तुम्हाला सांगतो माहितीये का, आता काय आहे तुम्हाला, तुम्ही जेव्हा त्या टॉयलेटच्या सीटवर बसता, हा त्या मॅडम ज्या म्हटल्या मला लय भारी वाटलं, काय तारीफ करत होत्या शैलेशच्या. म्हणजे असं शैलेश कोणाला तरी आवडणं आणि शैलेशसाठी ती रील बघणं की उद्या कोणती रील येते या, काय आहे त्याच्यात, टॉयलेट कोणतं आहे, जॅगवारचं आहे, अजून कोणते कोणते ब्रँड असतात काय माहिती,
टॉयलेट कुठला येतोय उद्या?
ते अजून सगळेच असतात.
गोदरेज बिदरेज असते का, सगळेच असतात. पण शैलेशला सॉरी आम्ही म्हटलं आपण की जॅगवार नाही घ्यायची, काय घ्यायची, फॉर्च्युनर. तर आमचं स्वप्न आहे की आपल्याला फॉर्च्युनर पाहिजे, आहे की नाही?
Fortuner Fortuner black and white
हा, ब्लॅक अँड व्हाईट, म्हणजे हा काळा हा पांढरा आणि दोघांच्या काळ्या पांढऱ्या अशा फॉर्च्युनर धावत्यात.
Fortuner
हा कडक असं असं लय मोठं स्वप्न आहे. दोन हजार सत्तावीस पर्यंत आपण फॉर्च्युनर घेणार आहे की नाही, हे टार्गेट आहे आपलं.
झालं, पूर्ण झालं. घेतलं घेतलं.
आणि घेतलंय फक्त फॉर्च्युनर दोन घेतल्यात, फक्त पैसे पैसे देऊन गाडी काय त्या शोरूम मधून बाहेर काढायचं बाकी आहे.
पैसे द्यायचे बाकी आहेत, डिलिव्हरी बाकी आहे, डिलिव्हरी बाकी आहे, फक्त थोडेसे पैसे बाकी आहेत, पन्नास पंचावन्न लाख रुपये तेवढंच.
हा थोडेसे पन्नास पंचावन्न लाख बाकी येतात. तेवढं झालं की गाडी आपली गिशात घरी.
हो,
त्यामुळं तुम्हाला नक्की सांगणार मी बरं का की आपली फॉर्च्युनर घेतलेली, पार्टीला बोलावणार आणि बघूयात कुठपर्यंत जात आहे, आहे की नाही.
येस.